चिंभावे धनगरवाडी येथील ग्रामस्थ मूलभूत सुविधांपासून वंचित. रस्ता नसल्याने चिंभावे धनगरवाडी येथील ग्रामस्थांची दोन किलोमीटर पायपीट. मृतदेह डोलीच्या सहाय्याने रात्रीच्या अंधारात चिखलातून खडतर प्रवास. महाड तालुक्यातील दासगाव खाडी पट्ट्यात डोंगर माथ्यावर वसलेले चिंभावे धनगरवाडी गाव आहे. या गावात एक दुर्दैवी प्रकार घडला आहे. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंभावे धनगरवाडी गावचे रहिवासी दीपेश विठ्ठल माने यांचे आकस्मिक दुर्दैवी मृत्यू जिल्हा ठाणे मानपाडा येथे झाला. त्याचा मृतदेह त्यांच्या गावी राहत्या घरी चिंभावे धनगरवाडी येथे आणण्यात आला. तिथून चिंभावे गावातून धनगरवाडीत जाण्यासाठी रस्त्याची सोय नसल्याने तेथील ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करीत आहेत. मृतदेह चक्क डोलीच्या सहाय्याने दोन ते तीन किलोमीटर घनदाट जंगलातून पायवाटेने, पावसातून, दगड धोंड्यातून तसेच चिखलातून चिंभावे धनगरवाडी येथे कसा तरी घरी नेण्यात आला. तेथील ग्रामस्थांची बिकट अवस्था झाली होती. एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या गरोदर महिलेला उपचाराकरिता रुग्णालयात घेऊन जायचं असेल तर डोली, डालगा अथवा खांद्यावर उचलून दोन ते तीन किलोमीटर जंगलातून पाय वाटेने आणावे लागते. कित्येक वर्ष स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहेत. चिंभावे धनगरवाडीतील ग्रामस्थ कित्येक वर्ष रस्त्याची मागणी करीत असून कोणीही याकडे लक्ष देत नाही. वाडीची एकूण लोकसंख्या एकशे पन्नास असून तेथील ग्रामस्थांना रस्त्याची अजून किती वर्ष वाट पाहावी लागणार आहे? कित्येक वर्ष रस्ता नाही. शाळेतील मुले शाळेत जाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटर दररोज या डोंगरातून पायी प्रवास करतात. ग्रामस्थांचा देखील दळणवळणाचा प्रश्न ऐरणीवर आहे. रस्त्याला लाईट नाही, पाण्याची सोय नाही, तरीही येथील ग्रामस्थ आपले जीवन जगत आहेत. आपल्याला मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी अनेक वेळा अर्ज दाखल केले, तरीही याकडे कानाडोळा केला जातो. या चिंभावे धनगरवाडीकडे आता तरी कोणी लक्ष देणार का, असा संतप्त सवाल येथील ग्रामस्थ करीत आहे. लवकरात लवकर आमच्या होणाऱ्या गैरसोयीकडे स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन यांनी लक्ष द्यावे आणि आम्हाला चार चाकी वाहन जाईल अशा पद्धतीचा डांबरीकरण रस्ता बांधून द्यावा, अशी मागणी चिंभावे धनगरवाडी येथील ग्रामस्थ करीत आहेत.
या ठिकाणी धनगर चिंभावे धनगरवाडी या ठिकाणी दीप दीपेश माने ती अशी प- ठाण्यामध्ये घटना घडली की आमचं लय कंडिशन लय बेकार. इकडे आ- आणलं प परीत तर लय असं कंडिशनमध्ये आलं की आम्ही वयस्कर माणसांनी काय करावं आणि कसं राहावं असं विचार पडले. पण त्याच्यामध्ये आम्हीच स्वतः जोर होऊन तिथनं चिम the Wakoli the the गावातनं कसं तरी आम्ही त्यांच्या घरी आणलं.
लय कठीण जे बाजू आहे त्याच्यामध्ये त्यांनी व्हिडिओ पण काढला असेल, काय केलं असेल, त्यांनी लावले असतील, पण लय कंडिशन लय बेकार आलेलं आहे. आणि त्याच्यापुढं दुसरं एक आहे की आता तिथं जो आमची वाडी आहे चिंभावे धनगरवाडी, तिथं अशी दोन पेशंट जर पडलेली आहेत ते नेऊ शकत पण नाही.
कॅन्सरचा पेशंट आहे, सांगा तुम्ही.
आणि वयस्कर माणसं काय गोष्ट डो डोली म्हणजे उचलावी किती माणसांनी. आता संख्या मोठी आहे, त्याच्यामध्ये संख्या म्हणजे तिथं न इथं हजर नाहीत, कोण कशी, कोण मजुरीला गेलेलं, कोण कसं गेलेलं. पण रात्रीच्या पर बसला आम्ही गुरं वासरवाली माणसं मग जिकडे जिकडे जातो, मग तिथनं संध्याकाळी जेव्हा येऊ तेव्हा हे कुठं कोणी सांगितलं की बाबा असं असं कंडिशन आहे, तर आम्ही सगळी एक मिळतो आणि मग डोली करतो. त्याच्यानंतर आम्ही पुढच्या उपचाराला नेतो. पण ते जाता जाता दवाखाना पण आमचे लय लांब आहेत. चिंभावे तिथं आमचा आहे दवाखाना छोटा मोठासा, तिथपर्यंत नेतपर्यंत आमचं लय नाही म्हातारं वय वयस्करांचं लय ठकबाजी येते आम्हाला, म्हणजे काहीच गोष्टी आम्हाला ते मिळत नाहीत. याच्यासाठीनं नागरिकांनी व्यवस्थित तिथले जिथं त्यांनी आपलं कामाचं व्यवस्थित आमच्याकडे लक्ष देऊन सगळं पार पाडावं आणि आमच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं. तिथनं एक दुसरी अशी आहे की आमच्याकडं पाण्याची व्यवस्था म्हणजे विहीर आहे, पण तिथनं पाणी वयस्कर माणसांनी किती कुठनं न्यायचं, जिकडे जिकडं वाड्याला जरा घरं लांब आहेत, पण तिथनं काय करायचं, तिथं पण खड्डे डबकं आहेत. एकोणत्या रात्रीचं एकोणतं काय झालं तर आम्ही जाऊ शकत पण नाही, अशी कंडिशन आमची पण आहे.
सांगा तिकडे देवाच्या डोंगरासाठी पाण्याचे नळ घरोघर आहे, चिंभावे धनगरवाडीलाच पाणी नाही आहे.
हां, जिकडे जिकडे जसं आमच्याकडे जसं, पण त्यांनी नागरिकांनी व्यवस्थित आमच्याकडे लक्ष देऊन व्यवस्थित ते एवढं पार पाडावं, आमची इकडे लक्ष देव दूर करावं नाही, एवढं लक्ष ठेवावं.
नमस्कार, मी चिंभावे धनगरवाडीचा रहिवासी. आज आम्ही इथे पिढीनपिढी राहतोय. आमच्या तीन पिढ्या झाल्या. आज आमची इथे एवढी दुर्गत परिस्थिती आहे की एकदम खूप परिस्थिती वाईट आहे. आज माझ्या भावाचा ठाण्याला क दुर्वक असं हे झाला, अपघात झाला. त्याला आणतावेळी आमची एवढी परिस्थिती बेकार झाली की विचारून सोय नाही. पाऊस आहे, झाडी आहे, गवत आहे, सगळी काय आमची परिस्थिती बेकार झाली. वरून आणतावेळी परत खूप एवढा आम्हाला त्रास झाला. खड्डे आहेत, एवढा रस्ता नाही आहे, तर आमची परिस्थिती अशी आहे तर बिकट परिस्थिती आहे. नाही रस्त्याला लाईट नाही हे. आजचं परत दुसरा विषय राहिला, स्मशानामध्ये आम्हाला जायला रस्ता नाही आहे ते आणायला. आज साडेबारा वाजता आम्ही स्मशानामध्ये प्रेत ठेवलं, एवढी आमच्या गाडी नाही आहे. आज आम्ही तिथं जिथं गाडी मार्ग होता तिथं आम्ही रात्री साडेदहाला उत ठाण्यावरून आणली बॉडी. ती बॉडी आणणं आणीपर्यंत आम्हाला काहीतरी दीड दोन वाजले. असं तिकडून आणायला एक दीड तास झाला. मग आणीपर्यंत स्मशानामध्ये साडेबारा वाजेपर्यंत आम्ही त्यांना हे केलं.
त्याच्यात झाला दुसरे आता ना परत आहेत. आज लाईट नाही आहे, पोल आमच्या अक्षरशः लाईटीचे पडत आलेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे. रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे पियाला. आज कमसे कम आमच्याकडे दोन दीडशे ते पावणे दोनशे आज आमची लोकसंख्या आहे, तरी पण आमचा हे नाही आहे. आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे शासनाकडून की आज आमच्याकडे शासनाने काळजीने आज लक्ष टाकावं. आज आमची एवढी परिस्थिती वाईट झाली की आम्ही बोललो चला आज होईल, उद्या होईल, नंतर होईल, एवढ्यापर्यंत आम्ही नेला थांबवत. आज आमचे वडील आप सगळे अडाणी आहेत, आम्हाला पण बोलले दम मारायचे, राहू द्या तुम्ही पोरा कशाला हे करताय, असं करताय. तर आम्ही त्यांच्या अजूनपर्यंत ऐकत आलो. पण आत्ता तर सगळं आम्ही जिकडे जातोय, सात समाजात फिरतोय, सगळे महाराष्ट्रामध्ये समजतोय, तर आम्हाला पण वाटतंय. पण आम आज आमच्या वडिलां वाडवडिलांना काय एवढा अभ्यास नाही आहे, त्याच्यामुळे ते एवढं हे नाही, दुर्लक्ष बोलले होईल होईल होईल. पण एवढा आज हे झाला. आजला आमच्याकडे तीन पेशंट अजून आहेत आज समक्ष वरती, त्यांना आज तीन ते चार लोकं आहेत आमचे फक्त, ते आज ट्रॉली घेतात किंवा यांनी आणतात आणि नेतात. आता रात्री पण एक अशी आहे पेशंट, त्याला आ इकडं पण नेऊ शकत नाही का तिकडं पण, त्याला कसं आम्ही न्यायचा. तर शासनाला एवढीच आमची नम्र विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे तात्कालीन लक्ष द्यावा. आज ना ना हे आहेत, आज आमची ग्रामपंचायत आहे चिंभावे धनगरवाडीची, आज आमदार खासदार सगळे आहेत, त्यांनी आम एवढीच नम्र विनंती आहे की आम्हाला सहकार्य त्यांनी तात्कालीन करावं. आमच्या ह्याच्या पुढे काय हे नाही.
आम्ही आज आम्हाला रस्ता नाही आहे, आज आम्हाला पाणी नाही आहे, नाही लाईटीचा ठिकाणा नाही आहे, रस्त्याला लाईट नाही आहे, झाडामध्ये आम्ही राहतो. आम्ही.